बाळे येथे श्री खंडोबा यात्रेनिमित्त व प्राची महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा नीता नेताजी गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेच्या पहिल्या पर्वाचे अजिंक्यपद जगदंब क्रिकेट क्लबने पटकावले आहे.
बाळे येथे श्री खंडोबा देवांच्या यात्रेनिमित्त व प्राची महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा नीता गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित प्रभाग क्रमांक 5 चषक 2025 स्पर्धेच्या पहिल्या पर्वाचे अजिंक्यपद जगदंब क्रिकेट क्लबने पटकावले. अंतिम सामन्यात जगदंब सीसीने DS boss cricket क्लबचा एकतर्फी पराभव करत किताबावर मोहर उमटवली. या स्पर्धेत एकूण 8 संघांनी सहभाग नोंदवला होता. अंतिम सामन्यात DS boss संघाने प्रथम फलंदाजी करताना जगदंब सीसीच्या विकी मानेच्या अचूक आणि तिखट गोलंदाजीपुढे 7 षटकात केवळ 40 धावा उभारत माफक लक्ष दिले. हे आवाहन जगदंब सीसीने 5.1 षटकात 3 गड्यांच्या मोबदल्यात सहज पार करत विजेतेपद पटकावले. अंतिम सामन्यातील सामनावीर म्हणून 4 बळी घेणाऱ्या विकी माने याचा गौरव करण्यात आला. संपूर्ण स्पर्धेत भेदक गोलंदाजी करणाऱ्या तानाजी शिंदे यांना उत्कृष्ट गोलंदाज पुरस्कार जाहीर करण्यात आला. तर स्फोटक फलंदाजी व महत्त्वाच्या क्षणी गोलंदाजीसह अष्टपैलू कामगिरी करणाऱ्या शैलेश लोंढे याने मालिकावीर आणि उत्कृष्ट फलंदाज अशी दुहेरी कमाई केली. स्पर्धेतील विजेत्या जगदंब सीसी संघास रुपये 21,555 तर उपविजेत्या DS boss सीसीला रुपये 15,555 इतकी रक्कम व चषक प्राची संस्थेच्या अध्यक्षा नीता नेताजी गवळी तसेच प्राची बचत गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. तसेच पंच म्हणून कार्यभार सांभाळणारे मुकेश राजपूत व सोन्याबापू भोसले यांचाही सन्मान करण्यात आला.
आनंद कशात आहे कळलं ना बास.
समजा दिसतंय कॅमेरामध्ये.
आमचे मित्र फोटोग्राफर, कॅमेरामॅन त्यांचंही मनापासून आभार. या स्पर्धेला तुमचंही सगळ्यात मोठं योगदान आहे. जगदंबा संघाला नावाजत आहे. जगदंबा संघाने सांगू इच्छितो या स्पर्धेच्या माध्यमातून.
आता आम्हाला बी लहानपणी आम्ही खेळतो नेताजी बरोबर आम्ही.
तृतीय स्थान पटकावणाऱ्या जय सेवालाल संघास रुपये 9,555 तर चतुर्थ स्थान मिळवणाऱ्या OVCC संघास 7,555 अशी पारितोषिके उमेश रणदिवे व गोपाळ कोळी यांच्या हस्ते देण्यात आली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी गणेश सरवळे, शिवाजी पवार, रवी पवार, अनिल दरीगोळ, प्रमोद राठोड, सुनील शिंदे यांनी मोलाचे परिश्रम घेतले. दरम्यान प्राची महिला बहुउद्देशीय संस्थेतर्फे संस्थेच्या अध्यक्षा नीता नेताजी गवळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तू जियो हजारों, मुझ पे नजर झुक जाए, बेमिसाल तू हो जाए, तुम जियो हजारों साल, ए मेरी है.
एकदा जोरदार. आदरणीय नीताताई यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व जमलेले मित्र परिवार, क्रिकेट प्रेमी, त्यांचे चाहता वर्ग.
वा वा, डीजेवाला आता गरम.
महिलांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत पुढील कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.